आज आपण गव्हाचं पीठ आणि गूळ यापासून बनवल्या जाणाऱ्या खुसखुशीत, खमंग, खस्ता आणि टम्म फुगलेल्या कापण्याची रेसिपी पाहणार आहोत. आषाढ महिना, पावसाळा आणि गुळाच्या कापण्या हे समीकरणच अफलातून आहे. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात आखाड तळला जातो, त्यामध्ये खमंग चविष्ट धपाटी, तिखट पुऱ्या, गुळाच्या कापण्या हमखास बनवल्या जातात. तर आज आपण खस्ता, खमंग, खुसखुशीत आणि पहा टम्म फुगलेल्या, चारी बाजूने कापण्या टम्म फुगलेल्या आहेत, अशा कापण्याची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की kapnya कडक होतात, चिवट होतात किंवा फुगत नाहीत, चपट्या होतात, चवीला छान लागत नाहीत. पहा कापणी किती मऊ आणि फुगलेली आहे. तर अशी कापणी बनवण्यासाठी आपण काही सिक्रेट पदार्थ टाकलेले आहेत, त्यामुळे अशा फुगलेल्या मऊसूत खस्ता kapnya तयार झालेल्या आहेत. याआधी मी अनेक प्रयोग केलेले आहेत आणि अनुभवातूनच अशा प्रकारच्या परफेक्ट kapnya तयार झालेल्या आहेत. खमंग खुसखुशीत तर होतातच, पण त्या मऊसूत आणि टम्मसुद्धा फुगतात आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या या kapnya आहेत. रेसिपी बनवताना अनेक टिप्स आणि ट्रिक्स वापरलेले आहेत, त्यामुळे kapnya ह्या अगदी 100% परफेक्ट होतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजपासून आपण आषाढ रेसिपी पाहणार आहोत, आषाढ सिरीज पाहणार आहोत. त्यामध्ये आषाढ महिन्यामध्ये तळले जाणारे सर्व पदार्थ आपण दाखवणार आहोत. आषाढ महिन्यातील आणखी कोणते पदार्थ तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे त्या रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. सर्व प्रमाण आपण वाटीच्या मापाने घेणार आहोत. घरातील कोणतीही एक वाटी घ्यायची आणि त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या kapnya ह्या 100% परफेक्ट होतात, बिलकुल चुकत नाहीत. मेजरिंग कप सर्वांकडेच असतात असे नाही, म्हणून मी वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. इथे एक वाटी ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. कोणताही साधा गूळ घ्यायचा, चिकीचा गूळ घ्यायचा नाही आणि तो बारीक किसून घेतलेला आहे. असा मऊ गूळ झालेला असेल तर तो पटकन विरघळतो. ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि साजूक तूप आहे, यातील 2 चमचे मी साजूक तूप वापरणार आहे. हे फक्त वितळवून घेतलेलं आहे, थंडच आहे तूप, हे गरम तूप वापरायचं नाही. आता एका भांड्यामध्ये एक वाटी गूळ टाकला आणि त्यामध्ये एक वाटी पाणी टाकलं. चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं किंवा गॅसवरती ठेवून मंद आचेवरती गूळ वितळवून घ्यायचा आहे. गॅस फास्ट ठेवायचा नाही. 1.5-2 मिनिटातच गूळ छानपैकी वितळतो. आता तो गाळणीमध्ये गाळून घ्यायचा, म्हणजे काय होतं की त्यातील काही कचरा असेल तर तो बाजूला होतो. आता हे गुळाचं पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. एक खोलगट आणि पसरट भांडं घेतलेलं आहे. असं भांडं घेतलं की पीठ मळणं सोपं जातं. 2 सपाट वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे मी चपाती बनवण्यासाठी दळून आणलेलं आहे. यातील कोंडा बिलकुल बाहेर काढायचा नाही, तर कोंड्यासहित हे पीठ वापरायचं आहे, म्हणजे कापण्या अधिक पौष्टिक होतात. कापण्या चविष्ट होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ आहे, तो म्हणजे 1 चमचा बेसन पीठ. घरामध्ये अशा प्रकारचा चमचा असतो, तो 1 चमचा भरून आपण बेसन पीठ घेतलेला आहे. आणि जी वाटी आपण गूळ घेण्यासाठी किंवा पाणी घेण्यासाठी वापरलेली आहे त्याच वाटीने आपण गव्हाचं पीठही मोजून घेतलेलं आहे. तर पहा, अशा प्रकारचे चमचा आणि वाटी असतं तर कोणताही चमचा आणि कोणतीही वाटी एक सेट करायची आहे. आता हा मोठा पोहे खायचा चमचा आहे आणि दुसरा चमचा आहे तो चहाचा चमचा आहे. तर आपण पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. कापण्या अधिक खुसखुशीत होण्यासाठी दुसरा सिक्रेट पदार्थ म्हणजे तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ आपण 2 मोठे चमचे घेणार आहोत. म्हणजे ज्या चमच्याने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच चमच्याने 2 चमचे भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अशा प्रकारे एकदा तांदळाच्या पिठात टाकून कापण्या करून पहा. पण 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 चमचा बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा सुंठ पावडर, 1 चमचा कुटून घेतलेल्या बडीसोपची पावडर, जाडसर बडीसोप करून घेतलेली आहे, आणि 1 चमचा वेलची पावडर. तूप वितळवून घेतलेलं आहे, हे साजूक तूप आहे, ते 2 मोठे चमचे टाकायचे. म्हणजे ज्या चमच्याने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच चमच्याने 2 मोठे चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. तूप हे गार झालेलं आहे, फक्त आपण वितळवून घेतलेलं आहे, गरम तूप बिलकुल टाकायचं नाही. साजूक तूप टाकल्यामुळे कापणे या खस्ता आणि खुसखुशीत होतात, म्हणजे चिवट होत नाहीत किंवा कडक होत नाहीत. तर कापण्या अधिक टम्म फुगण्यासाठी अजून सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, तो आहे खाण्याचा सोडा. 2 पिंच म्हणजे 2 चिमूटच फक्त खाण्याचा सोडा टाकायचा आहे. म्हणजे 2 वाटीला 2 चिमूट खाण्याचा सोडा टाकायचा आहे, त्यापेक्षा जास्त टाकायचा नाही. 2 चिमूट मीठ टाकायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ टाकलं की त्याची गोडी अधिक वाढते, म्हणून मीठ अवश्य टाका. आता हे सर्व साहित्य व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. म्हणून अशा प्रकारे मोठं भांडं घ्यायचं आणि खोलगट घ्यायचं, म्हणजे पीठ आवरणं किंवा पीठ मळणं आपल्याला सोपं जातं, पीठ बाहेर सांडत नाही. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य हाताने चोळून घ्यायचं आहे, प्रत्येक कणाला लागलं पाहिजे आणि अशा प्रकारे मूठ वळली गेली पाहिजे पिठाची.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता त्यामध्ये थोडं थोडं गुळाचं पाणी घालायचं आहे. पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड पाण्यामध्येच पीठ मळायचं आहे, नाहीतर kapnya चिकट होतात, फुगत नाहीत आणि अशा चपट्या होतात. तर थोडं थोडं करून पाणी टाकलेलं आहे. जवळजवळ मला सर्व पाणी लागलेलं आहे. पाणी टाकताना एकदम टाकण्यापेक्षा थोडं थोडं टाकायचं आणि मला अगदी वरून 2 चमचे मी पाणी त्याच भांड्यामध्ये घेतलं आणि ते पाणी टाकून पीठ छानपैकी मळून घेतलेलं आहे. फार कडक नाही किंवा फार नरमही नाही, तर ज्याप्रमाणे आपण चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे मळून घेतलेलं आहे. हातालासुद्धा बिलकुल पीठ चिकटत नाही अशा प्रकारे पहा. पहा सेमी कडक मळून झालेलं आहे आणि हे पीठ 2 तासासाठी झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत बाकीची कामं करून घ्यायची. 2 तास झालेले आहेत. कमीत कमी 2 तास तरी हे पीठ भिजलं गेलं पाहिजे, तेव्हाच पिठाच्या कापण्या छान होतात, पिठाला बिलकुल क्रॅक पडत नाहीत. तर त्यानंतर मी थोडंसं पीठ मळलं आणि त्याचे समान गोळे करून घेतले. kapnya बनवताना घाई करायची नाही, तर सुरुवातीला कापण्याचं पीठ मळून ठेवलं की बाकीची कामं करून घ्यायची आणि शांतपणाने kapnya करायच्या, म्हणजे kapnya बिलकुल चुकत नाहीत, बिघडत नाहीत. तर अशा प्रकारे 6 समान भाग करून घेतलेले आहे आणि पोळपाटावरती एक गोळा घेतला, तो लाटून घेतला. पहा कुठेही आपल्या पिठाला क्रॅक पडत नाही, म्हणजे पीठ छानपैकी भिजलं गेलेलं आहे आणि पाण्याचं, गुळाचं किंवा पिठाचं सर्व जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. असं परफेक्ट प्रमाण असेल तर आपल्या kapnya बिलकुल चुकत नाहीत, 100% परफेक्टच होतात. तशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण पहा चपाती लाटतो त्याचप्रमाणे इझिली लाटलं जातंय आणि एवढी लाटत आल्यानंतर त्यावरती खसखस लावायची आहे. खसखस अवश्य लावा, खसखसीमुळे आपले आरोग्य चांगले राहते. हाडासाठी खसखस खूप उपयोगी आहे. सुरुवातीला खसखस लावून तुम्ही लाटू शकता किंवा लाटून झाल्यानंतर थोडंसं बाकी आहे त्यावेळी खसखस लावून अशी हाताने दाबून घ्यायची, म्हणजे खसखस तेलामध्ये उतरत नाही आणि पुन्हा बेलनच्या साह्याने लाटून घ्यायचं, म्हणजे ती फिक्स होते. दुसऱ्या साईडने मी त्याचप्रमाणे करून घेतलं आणि पहा या प्रकारे ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे लाटून घ्यायचे आहे. फार जाड ठेवायची नाही किंवा फार पातळही ठेवायची नाही. आता आपण हे कापून घेणार आहोत. माझ्याकडे असा पाव कापायचा चाकू आहे आणि दुसऱ्या साईडने मी कट केलं तर चौकोन करून घ्यायचं आहे. साईडचे जे पीस आहेत ते कट करून काढून घेतले. अशा प्रकारे चारी साईडने व्यवस्थितपणे कट करून चौकोनी आकार करून घेतलेला आहे, म्हणजे kapnya एकसारख्या कापल्या जातात. आता तुम्हाला ज्या साईजच्या kapnya हव्या आहेत त्या साईजचे कट मारून घ्यायचे आहेत. ते डायमंड शेपमध्ये कापणार आहे, म्हणजे जो कापणीचा आकार असतो तोच आकार मी देणार आहे. तुम्ही शंकरपाळीचा आकारसुद्धा देऊ शकता, पण कापण्याला कापणीचा आकार दिला तर त्या kapnya अधिक छान दिसतात.
कट मारून घेतलेले आहेत. तर यातले जे साईडचे पीस आहेत ते काढून टाकले आणि एकसारख्या आकाराच्या मी kapnya काढून घेतलेल्या आहेत. पहा, छान कापल्या जात आहेत. फार जाड नाही, फार पातळ नाही. तर एका ताटामध्ये मी या प्रकारे kapnya काढून घेतल्या. आणखी एक गोळे आपण लाटून पाहू. तर पोळपाटावरती एक गोळा घेतला आणि अगदी सहजरित्या लाटला जातोय. कुठेही आपल्याला तो कडक लागत नाही किंवा चिकट लागत नाही. म्हणजेच आपलं पिठाचं प्रमाण अगदी अचूक आहे. पिठाची पारी पहा किती पटापट लाटली जाते आणि अशा प्रकारे चपाती ज्याप्रमाणे लाटतो त्याचप्रमाणे आपण लाटून घेतलेला आहे. वरून खसखस लावली. तुम्हाला खसखस लावायची नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता, पण खसखस लावलेल्या kapnya अधिक पौष्टिक असतात. खसखस आपल्या हाडासाठी उपयोगी आहे. खसखसीमधून बरेच विटॅमिन्स मिळतात, तर खसखस अवश्य लावा. दोन्ही साईडने अशा प्रकारे खसखस लावायची आणि हाताने थोडंसं दाबून घेतलं म्हणजे तेलामध्ये खसखस निघत नाही आणि पुन्हा बेलनच्या साह्याने लाटून घेतलं म्हणजे खसखस फिक्स होते. अशा प्रकारे लाटून घ्यायची आहे, म्हणजे kapnya फुगतात. मी दोन साईजच्या kapnya केलेल्या आहेत, म्हणजे एक मोठ्या केलेल्या आहेत आणि काही छोट्या केलेल्या आहेत. तर तुम्हाला ज्या साईजच्या आवडतात त्या साईजच्या कट करू शकता. आता हे उरलेले जे तुकडे असतात ते पुन्हा दुसऱ्या पिठामध्ये टाकायचे आणि दुसऱ्या गोळ्यामध्ये घ्यायचे आणि एकसारख्या आकाराच्या kapnya पोळपाटावरती ठेवलेल्या आहेत आणि जे अनावश्यक तुकडे आहेत ते पुन्हा मी पिठामध्ये मिक्स केले आणि दुसऱ्या गोळ्यामध्ये यूज केले. तर ताटामध्ये या सर्व kapnya कापून घेतलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने मी सर्व पिठाचे गोळे लाटून kapnya तयार केलेल्या आहेत. हा याप्रमाणे या ताटामध्ये मी थोड्या मध्यम साईजच्या kapnya तयार केलेल्या आहेत आणि दुसऱ्या ताटामध्ये छोट्या साईजच्या kapnya तयार केलेल्या आहेत. तुम्हाला ज्या साईजच्या आवडतात त्या साईजच्या तुम्ही करू शकता. कढईमध्ये तेल छानपैकी गरम झालेलं आहे आणि सुरुवातीला थोड्याशाच kapnya तळून पाहायच्या, म्हणजे आपल्याला तेलाचा अंदाज येतो. तेल मध्यम गरम असलं पाहिजे. फार कडक तेल असेल तर kapnya करपतात आणि आत कच्च्या राहतात. तसंच थंड तेल असेल तर kapnya विरघळण्याची शक्यता असते, म्हणून तेल मध्यम गरम हवं. kapnya टाकल्यानंतर थोडंसं मध्यम ठेवायचं, अगदी अर्धा मिनिट मध्यम ठेवायचं आणि पुन्हा स्लो गॅसवरती kapnya छानपैकी तळून घ्यायच्या. तळताना अशा प्रकारे झाऱ्याने तेल त्यावरती उडवायचं, म्हणजे kapnya टम्म फुगतात. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि सगळ्या kapnya आपल्या टम्म फुगलेल्या आहेत. कापण्याची एक बॅच तळण्यासाठी साधारणपणे 4.5 ते 5 मिनिट लागतात आणि अशा प्रकारे हलका तांबूस कलर आला की kapnya काढून घ्यायच्या आहे. पहा किती सुंदर दिसतायत, एकसारख्या आहेत आणि सर्व kapnya आपल्या टम्म फुगलेल्या आहेत.
आणखी एक बॅच तळून पाहू. आता एकदा kapnya तळून घेतल्यानंतर थोडा वेळ गॅस फास्ट करायचा. तेल मध्यम गरम झालं की मग kapnya टाकायच्या आहेत, कारण आधी आपण kapnya तळून घेतलेल्या असतात, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं. म्हणून एक बॅच तळून घेतल्यानंतर थोडा वेळ गॅस फास्ट करायचा, तेलाला गरम होऊ द्यायचं आणि मगच दुसऱ्या kapnya टाकायच्या. आता पहा, दुसऱ्या कापण्याची बॅचसुद्धा आपली अशा प्रकारे फुगत आहे. म्हणजे पहा किती टम्म फुगतायत. आणि अशा प्रकारे पुन्हा तेल त्याच्यावरती शिंपडायचं आहे, म्हणजे आपली प्रत्येक कापणी टम्म फुगते. आता गॅसची फ्लेम आपण स्लो केलेली आहे आणि स्लो गॅसवरतीच अशा प्रकारे आपण kapnya भाजतोय, त्यामुळे kapnya फुगतातच पण त्या खुसखुशीतसुद्धा होतात, तेलकट होत नाहीत. अशा प्रकारे आपली दुसरी बॅचही छानपैकी तळून झालेली आहे आणि या कापण्यासुद्धा पहा किती छान फुगलेल्या आहेत, कलरही खूप सुरेख आलेला आहे आणि kapnya पहा कशा टम्म फुगलेल्या आहेत. म्हणजे सर्वच kapnya आपल्या अशाच प्रकारे छान झालेल्या आहेत. पहा या पद्धतीने अगदी तासाभरातच सर्व kapnya तळून झालेल्या आहेत. या kapnya हवाबंद डब्यामध्ये 15 ते 20 दिवस छान राहतात. पाऊस पडत असेल त्यावेळी चहासोबत एन्जॉय करू शकता. लहान मुलांना जेव्हा भूक लागलेली असेल त्यावेळी अशा गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून गेलेल्या पौष्टिक kapnya नक्की बनवून द्या, त्यांना आवडतील आणि हेल्थसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. रेसिपी आवडली असेल तर एकदा तरी रेसिपीमध्ये सांगितलेल्या साहित्यामध्ये आणि त्यानुसार जर तुम्ही kapnya बनवल्या तर 100 नाही 200% kapnya तुमच्या परफेक्ट येतील याची खात्री मी देते. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि आषाढी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.